मित्रांनो, मराठी सिनेसृष्टी ही अभिनेते निळू फुले यांच्याशिवाय अपूर्ण आहे. त्यांनी मराठी चित्रपटांसाठी खूप मोठे योगदान दिलं आहे. कधी प्रेमळ तर कधी वाईट भूमिका साकारून त्यांनी चाहत्यांच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण केलं. आजही त्यांच्या अभिनयाचा आणि आवाजाचा दबदबा प्रेक्षकांमध्ये आहे. निळू फुले हे फक्त अभिनयातच नाही तर सामाजिक कामात सुद्धा पुढे असायचे. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन असो किंवा आदिवासींचे प्रश्न असो, प्रत्येक ठिकाणी आपलं योगदान दिलं होतं. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून 2003 साली त्यांना महाराष्ट्र भूषण देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र निळूभाऊंनी या गोष्टीला स्पष्ट नकार दिला. 2003-4 साली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर आदरणीय नेते विलासराव देशमुख हे विराजमान होते. निळूभाऊंच्या कामाची दखल घेत त्यांनीच हा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र जेव्हा त्यांनी निळूभाऊंना फोन केला तेव्हा त्यांना अपेक्षित नसलेली गोष्ट घडली. विलासरावांनी निळू फुले यांना फोन केल्यावर ते म्हणाले, शासनाने 2003 या वर्षीच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी तुमची निवड केली आहे. आता फक्त तुमची संमती हवी म्हणजे आम्हाला पुरस्कार जाहीर करता येईल. त्यावर निळू फुले यांनी शांतपणे मुख्यमंत्र्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि म्हणाले, या पुरस्कारासाठी तुम्हाला मी योग्य वाटलो त्याबद्दल तुमचे आभार, पण या पुरस्कारासाठी पात्र ठरावा असा कोणताही पराक्रम मी केलेला नाही. मी एक व्यावसायिक अभिनेता आहे. पोटापाण्याची सोय म्हणून अभिनय करतो, त्याचे पैसे घेतो. यात समाजासाठी, राज्यासाठी मी काही सुद्धा केलेलं नाही. मुळात तुम्ही आम्हा व्यावसायिक लोकांना हा पुरस्कारच द्यायला नको. विलासराव ऐकतच राहिले. पुढे निळू फुले म्हणाले, एक बोलू का? तुम्हाला हा पुरस्कार द्यायचा असेल तर तो डॉक्टर राणी बंग आणि अभय बंग यांना द्या. त्यांनी बालमृत्यू रोखण्यासाठी आदिवासी भागात मोठं काम केलं आहे. हा पुरस्कार त्यांना मिळायला हवा. निळू फुले यांचं बोलणं विलासराव ऐकतच राहिले. त्यांनी केलेली ही शिफारस विलासरावांनी ताबडतोब मान्य केली आणि 2003 सालचा महाराष्ट्र भूषण डॉक्टर बंग या पती पत्नीला देण्यात आला. या संपूर्ण प्रकरणात निळू फुले यांच्या मनाचा मोठेपणा तर दिसलाच, पण त्यासोबतच मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याही मनाच्या मोठेपणाचे दर्शन झाले. धन्यवाद. भेटूया नवनवीन माहितीसह पुढच्या रिअल प्राईम व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.